नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील हे एका उन्मादातून त्यानं फोन केलेला होता आता हे सिद्ध झालंय आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो की पूर्ण त्याला कोण इतर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही ती कुठली यंत्रणा आहे ती पोलिस दलानं शोधून काढ आरोपीचे वकील म्हणतात की सगळे मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या त्यांच्या बाजूने करण्यात आणि नोटीस सुद्धा त्यांना देण्यात आली नाही असं बघतो मला कायदेशीर समजत नाही पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही फेसबुकला पोस्ट करणं मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलं नव्हतं की मला फोन कर आणि असं असं घाणेड विषारी वक्तव्य कर मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितल्या तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी आहे, माणसं आहेत जिवंत आहेत हेच मला पटत नव्हतं आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपवून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून मी समाजासमोर आणले आणि माझा तो अधिकार आहे मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार होणार नाही समाजाच्या भावना दुखवणार नाही या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो मांडू शकतो आणि बोलू शकतो एका बाजूला तुम्ही म्हणताय सर तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर सत्ताधारी असतील विरोधक असतील यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही मला भांडवल उलट झालेलं नाहीये महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेड बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं पण तेवढं झालेलं नाहीये उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय माझी ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळे आ, एक उद्रेक होऊ नये सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे माझी भावना आहे आणि मला वाटत नाही की त्याच्यात राजकारण केलं आणि फायदा घेतला असं काही दिसत नाही चिल्लर देखील त्या ठिकाणी चप्पल देखील कोल्हापूर दाखवलं गेलं हे सगळं पाहता पोलिसांनी या संशोधाला मागच्या द्रवाजातून बाहेर काढलं कसं पाहताय कोणच्या प्रवृत्ती महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहे शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे बाबासाहेब आंबेडकरांचे महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत विचारांचे अनुयायी आहेत सच्चे अनुयायी आहेत ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कसे शकते आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या असतील तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल पण मी आ, परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून मत्द करतं की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करावी एक यंत्रणा त्याला करते असं तुम्ही आरोप केला काय सांगा ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना लागे नाहीतर ना एक एक महिनाभर हा चिल्लर माणूस मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो पु फरावी कसा होऊ शकतो एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठीमागे कुठली तरी यंत्र नाही म्हणून ना सापडलेलं नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका